महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या दहा वर्षात संपूर्ण राज्य पातळीवर प्रस्थापित झालेलं नाव म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच सर्वांचे आडाखे धुळीस मिळवून तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे आता फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून तिसरा कार्यकाळ कसा असेल याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. याआधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या नेतृत्वाची छाप पाडली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये घडलेल्या नाट्यमय घडामोडी आणि ऐंशी तासांच्या सरकारच्या स्थापनेनंतर पुढची पाच वर्ष फडणवीसांसाठी राजकीयदृष्ट्या आव्हानात्मक ठरली. या पाच वर्षांच्या काळात महाराष्ट्रात झालेलं राजकारण, राजकीय उलथापालथ, फोडाफोडी आणि मराठा आरक्षणासारखी आंदोलनं या सर्वांमध्ये एका नेत्याला व्हिलन ठरवण्यात आलं होतं. ते नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस. या काळात त्यांचं राजकारण संपुष्टात आणण्यासारखी हर प्रकारची रणनीती अंमलात आणली गेली होती. अनाजीपंत, टरबुजा आदी खोचक विशेषण लावून टिंगलटवाळी करण्यात आली. मी पुन्हा येईन या त्यांच्या घोषणेची खिल्ली उडवली गेली. महाराष्ट्र द्वेषी असल्याचा आरोप विरोधकांकडून केला गेला. उद्धव ठाकरे यांनी तर एकतर मी राहीन किंवा तू राहशील असं आरपारचं आव्हान दिलं होतं. एकीकडे राजकीय विरोधक तुटून पडले असतानाच मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे शत्रू असल्याचा आरोप केला होता. त्यांना पराभूत करण्याचं आवाहनही जरांगेंनी केलं होतं. एकूणच महाराष्ट्रातील जनमत हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात असल्याचं चित्र उभं केलं गेलं. त्यामुळे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांना फारसा जनाधार मिळणार नाही, तसेच फडणवीस यांचं नेतृत्व पुढे केल्याने भाजपाला फटका बसेल असे दावे केले जात होते. मात्र हे सर्व दावे फोल ठरवत देवेंद्र फडणवीस यांनी आखलेली रणनीती आणि केलेल्या नियोजनाच्या जोरावर भाजपा आणि महायुतीनं विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. भाजपा आणि महायुतीला मिळालेल्या या यशानंतर मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांचा दावा पक्का झाला होता. पुढे काही दिवस चर्चेचं गुऱ्हाळ चालल्यानंतर अखेर अपेक्षेप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरच शिक्कामोर्तब करण्यात आलं. फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथही घेतली. आता या शपथविधीनंतर एक वेगळेच फडणवीस महाराष्ट्राला दिसत आहेत. तसंच विविध माध्यमातून ते आपली एक वेगळीच प्रतिमा जनमानसासमोर आणताना दिसत आहेत. त्यामुळे फडणवीस बदलतायत का, त्यांनी राजकारणाची दिशा बदलली आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यावर त्यांच्यासमोर असलेल्या प्रमुख आव्हानांपैकी एक आव्हान आहे ते म्हणजे प्रतिमा संवर्धनाचं. त्याचं कारण म्हणजे मागच्या दहा वर्षात देवेंद्र फडणवीस यांनी आपण कितीही उदारमतवादी नेते असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांच्या विरोधकांनी त्यांच्या जातीसह राजकारणात केलेल्या फोडाफोडींचा धागा पकडून त्यांची कुटील कपटी नेता म्हणून इमेज बनवण्याचा प्रयत्न केला. तसंच ठराविक पक्षांच्या समर्थक वर्गामध्येही फडणवीस म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील खलपुरुष अशीच प्रतिमा तयार झालेली आहे. आता सर्वसामान्य मतदारांकडून लाभलेल्या जनाधाराच्या जोरावर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले असले तरी त्यांना आपला मुख्यमंत्री पदाचा कारभार सुरळीतपणे हाकायचा असेल तर विरोधक वर्गात आपली चांगली प्रतिमा निर्माण करणं भाग आहे. त्या दृष्टीनं पहिलं पाऊल टाकणारी एक घटना नुकतीच घडली आहे. मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर काही दिवसातच देवेंद्र फडणवीस यांनी कोपर्डी इथं अत्याचाराला बळी पडलेल्या मराठा समाजातील मुलीच्या बहिणीच्या लग्नात उपस्थिती लावली. या मुलीच्या वडिलांनी फडणवीस यांना ते मुख्यमंत्री होण्यापूर्वी विवाह सोहळ्याचं निमंत्रण दिलं होतं. मात्र मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर फडणवीस वेळात वेळ काढत या सोहळ्याला उपस्थित राहिले. खरं तर कोपर्डी येथील अत्याचार प्रकरणातूनच मराठा मूकमोर्चे आणि आरक्षण आंदोलन भडकलेलं होतं. त्यानंतर या प्रकरणातील आरोपींना कोर्टामधून शिक्षाही सुनावली गेली होती. फडणवीस यांनी हे संवेदनशील प्रकरण शांतपणे हाताळलेलं होतं. दरम्यान मराठा समाजाला फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने दिलेलं आरक्षण पुढे सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवलेलं होतं. त्यामुळे मराठा समाजात निराशा निर्माण झालेली होती. तसंच मागच्या वर्षी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या लाठीमारामुळे मराठा समाजात देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत संतप्त भावना निर्माण झाली होती. एवढंच नाही तर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस हेच मराठा आरक्षणात अडथळा आणतायत, त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे, ते मराठा समाजाचे शत्रू आहेत अशी आक्रमक टीका वारंवार केली होती. त्यामुळेही देवेंद्र फडणवीस यांच्या मराठा समाजात असलेल्या प्रतिमेला मोठा धक्का बसला होता. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच देवेंद्र फडणवीस यांनी कोपर्डी येथील पीडितेच्या घरी विवाह सोहळ्याला उपस्थित राहत आपण मराठा समाजाच्या विरोधात असल्याचा स्पष्ट संकेत मराठा समाजाला दिलेला आहे. सोबतच मराठा आरक्षणाबाबतही आपण सकारात्मक असल्याचं सांगतानाच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांनी मराठा समाजासाठी केलेल्या कामांचा वारंवार उल्लेख करण्यात येत आहे. त्या माध्यमातून त्यांनी मराठा समाजाला आपण मराठ्यांसोबत असल्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. तसंच त्याचे परिणाम पुढच्या काळामध्ये दिसून येणार आहेत. एकीकडे मराठा समाजाला सांभाळून घेतानाच भाजपाचा मुख्य जनाधार असलेल्या ओबीसीसह इतर जाती समूह हे सुद्धा दुरावणार नाही याची काळजी फडणवीस यांच्याकडून घेतली जात आहे. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी केल्यानंतर फडणवीस यांनी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देणं कायदेशीररित्या शक्य नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं होतं. त्यामुळे ओबीसी समाजात त्यांच्या नेतृत्वाबाबत आश्वासकता निर्माण झालेली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मागच्या पाच वर्षात विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अनेकदा बेछूट आणि पातळी सोडून टीका केली होती. अनेक शेलक्या विशेषणांसह त्यांचा उल्लेख केला होता. केवळ देवेंद्र फडणवीसच नाही तर त्यांच्या कुटुंबियांबाबतीतही अशीच टीका टिप्पणी करण्यात आली होती. त्यामुळे अशा टीकाकारांविरोधात देवेंद्र फडणवीस हे काय भूमिका घेतात, त्यांच्यावर कारवाईचे आदेश देणार का, ते बदल्याचं राजकारण करणार का, याबाबत अनेकांना उत्सुकता होती. मात्र या टीकाकारांना माफ करण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. एका मुलाखतीत बदल्याच्या राजकारणाबाबत बोलताना ते म्हणाले की मी त्यांचा पुन्हा बदला घेणार आहे, त्यांना मी पुन्हा माफ केलं हाच माझा बदला आहे. मी स्वल्प काय आणि दीर्घ काय, मी कोणताही द्वेषी कधीही नव्हतो. आपल्या राजकारणाच्या सोयीसाठी काही नेत्यांनी माझी खलनायकी प्रतिमा तयार करण्याचे पुरेपूर प्रयत्न केले, मात्र मतदारांनी महायुतीवर, भाजपवर आणि माझ्यावर मोठा विश्वास या विधानसभा निवडणुकीत टाकला आणि परस्पर सडेतोड उत्तर दिलं असेही फडणवीस म्हणाले. त्याबरोबरच या विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशे पस्तीसहून अधिक जागांसह निर्विवाद बहुमत मिळाल्यानं आणि त्यात एकट्या भाजपाला एकशे बत्तीस जागा मिळाल्यानं आता भाजपा मित्रपक्षांना फारशी किंमत देणार नाही, तसेच सभागृहात विरोधी पक्षांचा आवाज दाबून टाकेल असे दावे केले जात होते. त्यालाही devendra fadnavis यांनी आपल्या कृतीमधून उत्तर दिलं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपद गेल्यानं नाराज असल्याच्या चर्चा तसेच महायुतीत धुसफूस असल्याच्या चर्चांना फडणवीस यांनी पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्रीपद हे आमच्यासाठी केवळ तांत्रिक बाब आहे, त्यावरून लहान मोठेपणा ठरणार नाही. आम्ही तिघेही मिळून काम करत आहोत, आमच्यात चांगला समन्वय आहे असं सांगत devendra fadnavis यांनी भविष्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत जुळवून घेऊन राजकारण करण्याचे संकेत दिले आहेत. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे devendra fadnavis यांनी विधानसभेत मोजक्या संख्येत उरलेल्या विरोधी पक्षांसोबत सन्मानानं वागण्याचे संकेत दिले आहेत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात भाजपा विरोधी पक्षात असताना सत्ताधाऱ्यांनी दिलेल्या वागणुकीचा वचपा या काळात काढला जाणार नाही असे सांगतानाच फडणवीस यांनी विरोधी पक्षनेतेपद विरोधकांकडे देण्याचा सूतोवाच केला. मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी उचललेलं हे पाऊल त्यांना सभागृहात विरोधकांचा पाठिंबा मिळवून देण्यात यशस्वी ठरेल असंही सांगितलं जात आहे. एकूणच काही वादविवाद टाळत devendra fadnavis यांची कारकीर्द अगदी शांततामय मार्गाने चालल्यास त्यांचा राज्यकारभार आणि राज्यालाही स्थैर्य मिळणार आहे. आता मागच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडींवरून devendra fadnavis हे त्यांची प्रतिमा बदलण्यासाठी प्रयत्न करत आहेत का, तसेच त्या त्या प्रयत्नात त्यांना यश येईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.